बडा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं, फल लागे अति दूर. संत कबीरदासांनी म्हटल्याप्रमाणे माणसाच्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना वैयक्तिक स्वार्थापेक्षा ज्यावेळेस समाजाच्या अर्थकारणासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी सामूहिक प्रयत्नातून एखादं काम करण्याचा, त्याच्यामध्ये खारीचा वाटा घेण्याचा जो काही आनंद असतो तो आनंद फार चिरकाळ टिकणारा असतो. साधारण पाच वर्षापूर्वी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून गोपूजकरांनी आपल्या श्रमदानातून, धनदानातून आणि ओव्हरऑल गोपूजकरांवर प्रेम करणाऱ्या सर्व आप्तेष्ट मंडळी, मित्रपरिवार आणि त्या वॉटर कन्झर्वेशन प्रोजेक्टशी निगडीत असणाऱ्या सर्व मंडळींनी श्रमदानातून उभं केलेलं आज हे महेश रामराव खराडे गोपूज गावचे एक शेतकरी आहेत आणि त्यांच्या शेतामध्ये हे केलेलं श्रमदानातलं शेततळं आज देखील या ठिकाणी पाणी आहे. वरून डोंगरातून वाहत येणारं जे काही पाणी आहे ते सर्व गोपूजकरांनी अडवलंय. डीप सी सी टी असतील, एल बी एस असतील, ट्रेंचेस काढून वेगवेगळी रेन वॉटर कन्झर्वेशनचे स्ट्रक्चर उभे करून खऱ्या अर्थानं हे पाणी अडवून एकमेकांना त्रास न देता एकमेकांच्या हातामध्ये हात धरून सर्वजणांनी या ठिकाणी जे काही श्रमदान केलंय त्याचा आनंद जो आहे तो आनंद शब्दामध्ये सांगता येत नाही. या ठिकाणी आज पाच वर्ष झाले, पाच वर्षानंतर जरी या ठिकाणी आलो असलो तरी त्यातून मिळणारा जो काही सुखद आल्हाददायक जी काही अनुभूती आहे ती दैवी अनुभूती आहे. आणि म्हणूनच समस्त गोपूजकरांच्या वतीनं ज्या दृश्य अदृश्य सर्वांनी या रेन वॉटर कन्झर्वेशन प्रोजेक्टसाठी मदत केली त्यांचं सदैव गोपूजकर सर्वजणच ऋणामध्ये राहण्यास आनंद व्यक्त करतील. आणि समस्त गोपूजकरांच्या वतीनं त्या सर्व दृश्य अदृश्य सर्वांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांच्या ऋणात आपण सर्वांनी सदैव राहूया. आणि पुन्हा एकदा दुष्काळी भागातील आपली जी काही गावं आहेत ती गावं पाणीदार करण्यासाठी अशा प्रकारच्या सर्व सामाजिक उपक्रमांमध्ये हिरिरीनं सहभागी होऊया. कारण एकीचं बळ फार मोठं आहे. एकमेकाचे जिरवण्यापेक्षा ज्यावेळेस आपण एकत्र येऊन पाणी जिरवतोय, पाणी अडवतोय, त्यावेळेस बघतोय आपण या ठिकाणी हे गढूळ दिसलं तर यामध्ये गोपूज गावातलेच काही जनावरं बागडतायत, त्याच्यामधूनच खऱ्या अर्थानं गोपूजकर सुखावलेले आहेत असं मला वाटतंय.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.